न्यायालयात समाधीस्थळावर येऊन आपल्या बहिणीशी चर्चा करू, असं मान्य करणाऱ्या बाबा कल्याणी यांनी गुरुवारी समाधीस्थळावर येण्याचं टाळून न्यायालयात नव्या वादाला तोंड फोडलं. बाबा समाधीस्थळावर उपस्थित न राहिल्यानं गुरुवारी सुगंधा हिरेमठ यांच्या वकिलांनी न्यायालयात प्रचंड नाराजी व्यक्त केली. अखेर बराच वेळ वकिलांमध्ये झालेल्या वादविवादानंतर बाबा कल्याणी यांनी सुगंधा यांच्याशी पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट घेण्याचं मान्य केलं. पुणे दिवाणी न्यायालयात सुगंधा हिरेमठ आणि बाबा कल्याणी यांच्यातील खटल्याच्या सुनावणीदरम्यान दोन्ही पक्षांच्या वकिलांमध्ये तीव्र वाद झाला. आईच्या समाधीच्या बांधकामावरून सुगंधा यांनी आपल्या भावाविरोधात दावा दाखल केला आहे. सुनावणी दरम्यान सुगंधा यांच्या वकिलांनी बाबा समाधीस्थळी न पोहोचल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. दरम्यान, सुगंधा आणि त्यांचे पती जय हिरेमठ न्यायमूर्ती के.एम. जयसिंघानी यांच्या समोर उभे होते. फेब्रुवारी 13 रोजी झालेल्या मागील सुनावणीत भाऊ आणि बहीण समाधीस्थळी भेटतील असा करारही झाला होता. सुगंधा यांच्या वतीनं असं सांगण्यात आलं की त्यांना फक्त त्या प्लॉटच्या चाव्या हव्या होत्या, जेणेकरून त्या आपल्या खर्चानं आईची समाधी वडिलांच्या समाधीच्या शेजारी बांधू शकतील.
प्लॉटमध्ये आज 11 वाजता भेटायचं असं ठरलं होतं. त्यांचे बाबांचे लॉयरसुद्धा होते, त्यांच्यासमोरच ही बोलणे झालं होतं आणि पक्कं झालं होतं, पण हे रेकॉर्डिंग केलं नव्हतं. आमच्या लॉयरनी त्यांना सांगितलं जजला, आपण हे रेकॉर्ड करूयात. तेव्हा ते जज म्हटलं, काय जरूर नाही, तुम्ही ठरवले आपसात, तुम्ही सगळे आहात तर इथे भेटा तुम्ही. So that recording is not there. But त्या म्हणण्याप्रमाणे आम्ही गाडीहून म्हणजे we came by car, drove all the way. I am 73. दोन्ही भावांची घरं इथे आहेत, तरी पण मी हॉटेलमध्ये राहिले आणि ठरल्या ठिकाणी ठरल्या वेळी माझ्या टाईमप्रमाणे मी आले इथे. So I am very disappointed that he is not turned up, and as a HUF करता ऑल्सो त्याला काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे for doing this for the siblings whatever, and तो नाही करत आहे. त्याचं मला जरा फार दुःख वाटतं. आणि स्पेशली आईसाठी तरी त्यांनी येऊन हे सगळं सॉर्ट आउट करायला यायलाच पाहिजे होतं. तर I am very disappointed.
Ma'am, कोर्टाने आता असं सांगितलं होतं की तुम्हा भावंडांना इथे भेटायचं आहे, पण या अगोदर काय डिसिजन झालं होतं? बाबांकडे तुम्ही काय मागणी केली होती?
आम्ही त्यांना एवढं जेव्हा माझी आई गेल्या त्याच दिवशी मी बाबाला मेसेज पाठवला होता की आपण अंत्यसंस्कार जरी केला तरी पण त्याची अस्थी जी आहेत त्या डॅडींच्या शेजारी घालूयात, कारण त्याची मम्मीची तशी इच्छा होती की डॅडींच्या बरोबर मला राहायचं आहे शेवटी, आणि आपला स्वतःचा प्लॉट आहे बेरियलचा. तर मग तर म्हटलं त्याला जागा नाही आहे, there is no place.
एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये म्हणलं एक छोट्या मटक्याला, अस्थिच्या मटक्याला जागा नाही. I am very disappointed. तेव्हा पण मला खूप, पण त्यांनी ऐकलं नाही आम्हाला. Directly he send me the map location of that Indrayani river, Chakan Chowk, तिथे सकाळी हजर हो म्हणून सांगितलं आणि तिथे त्यांच्या पुजारीकडून हे करून हे केलं. आणि anyway, I was not in a condition to fight with him at that moment. Already I was grief stricken. म्हणजे आई गेल्यानंतर मग त्याच्याबरोबर ह्याच्यासाठी भांडायचं म्हणून मी तेव्हा I didn't have the enough strength or my awareness of my mind to somehow stop him from doing this and convince him. So I didn't do that.
पुढची स्टेप काय असणार आहे तुमची या संदर्भात?
नाही, I am going to, आता आज कोर्टमध्ये हिअरिंग आहे. आता तो आला नाही तर आता कोर्टमध्ये मी सांगणार तो आला नाही. आम्ही ठरल्याप्रमाणे आम्ही आलो, all the way we came, drove down, आणि तोच आला नाही तर मग आता कोर्ट निर्णय देतील ह्याच्या पुढे काय करायचं. I am still willing, even if he doesn't come and if he doesn't agree, I want to build a small samadhi after putting her some personal effects or whatever before the anniversary. And at our cost, I'm willing to do it at my cost. I'm not expecting him or anybody else. They want to contribute, most welcome. Otherwise, I'm willing to do it at my own cost, provided I should get an access. I mean, you see, there is a lock and it's under his control. I need to get an access to this property, which is, yeah.
ठीक आहे ma'am, thank you.
Me November, end of November, डिसेंबरला बाबाला ईमेल करून पत्रांनी कळवलं होतं की आपण हे करूया, ती मम्मीची इच्छा आहे आणि तिची समाधी डॅडींच्या शेजारी व्हायलाच पाहिजे. तेव्हा आपण ह्याच्यावरती बसून एकत्र चर्चा करून तिची सेकंड ॲनिव्हर्सरी यायच्या आधी, म्हणजे 25 फेब्रुवारीच्या आधी आपण हा निर्णय घेतला तर आपण करू शकू. पण त्या पत्राला त्यांनी असं उत्तर दिलं की नाही, तिथे नाही करायची आहे, तुम्ही ते पार्वती निवासमध्ये करा, म्हणजे वेअर she was staying. पण मी परत लिहिलं की ते पार्वती निवासमध्ये करण्यात काय अर्थच नाही आहे. मग ती मम्मीची इच्छा होती की तिला डॅडींच्या शेजारी हवे आणि आपला family plot, burial family plot असताना why she should be buried there? तर तिथे नाही करायचं. पण त्याला त्यांनी काही उत्तरच दिलं नाही. मग किती दिवस थांबायचं मी, ॲनिव्हर्सरी जवळ यायला लागली, मग मी शेवटी कोर्टाकडे धाव घेतली म्हणून समाधी सूट केला. नाहीतर हा समाधी सूट मी केलाच नसता. तेव्हाच त्यांनी ऐकलं असतं माझं, तरी सूट करायची जरूरच नव्हती.
सो अनेक दिवस तुम्ही फॉलोअप घेत. दरम्यान भेटीअंतर्गत काय झालं यावर बोलताना सुगंधा हिरेमठ यांनी असं म्हटलंय की मी बाबांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी काशीमध्ये आमच्या पालकांसाठी एक समाधी बांधली आहे. हे ऐकून मला आश्चर्य वाटलं, कारण बाबांनी याआधी कोर्टात समाधीविषयी काहीही सांगितलं नव्हतं. तसंच त्यांनी यापूर्वी कोणताही पत्रव्यवहारात त्याबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. जर ते खरं असेल तर मी जाऊन माझ्या पालकांना आदरांजली अर्पण करेन, त्यानंतर मी माझ्या भविष्यातील निर्णयावर विचार करेन, असं सुगंधा हिरेमठ यांनी सांगितलं.